मंडळी, संसदेत ऑनलाईन गेमिंग विधेयक नेमकंच मंजूर झालंय. लोकसभेत विधेयक मंजूर झाल्यानंतर एकवीस ऑगस्टला राज्यसभेतही विधेयक मंजूर करण्यात आलंय. दरम्यान आता हे विधेयक राष्ट्रपतींच्या स्वाक्षरीसाठी पाठवण्यात आलंय. ऑनलाईन गेमिंग बाबत विधेयक मंजूर होताच अनेक गेम्सने रिअल मनी गेम्स थांबवलेत. या पार्श्वभूमीवर ऑनलाईन गेमिंग कायद्यानंतर Dream eleven मोठा निर्णय घेतलाय. Dream eleven कडून कॅश गेम आणि कॉन्टेस्ट बंद करण्यात येणार असल्याची माहिती युजर्सना देण्यात आली आहे. या निर्णयामुळे Dream eleven जवळपास अठ्ठावीस कोटी युजर्सना परिणाम होणार आहे. कंपनीनं युजर्सना जिंकलेले पैसे आणि डिपॉझिट बॅलन्स कधीही काढता येईल असं स्पष्ट केलंय. Dream eleven उलाढाल सुमारे नऊ हजार सहाशे कोटी रुपये होती. नवीन ऑनलाईन गेमिंग कायद्यामुळे कंपनीला हा निर्णय घ्यावा लागलाय. या कायद्यामुळे ऑनलाईन पैसे कमावणाऱ्या खेळांवर बंदी घालण्यात आली आहे. Dream eleven हे भारतातील सर्वात मोठे FantasySports प्लॅटफॉर्म आहे. या निर्णयामुळे ऑनलाईन गेमिंग उद्योगावर मोठा परिणाम होणार आहे. एकंदरीतच या विधेयकावर तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की लिहा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी त्याचं काय महाराष्ट्राला सबस्क्राईब करा.